नमस्कार. भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्य लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत आज 16/3/2024 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकान्वये निवडणूक कार्यक्रम घोषित झालेला आहे व आचारसंहिता आता डिक्लेअर झालेली आहे. प्रोग्रॅम हा साधारणतः निवडणुकीची अधिसूचना ही 12/4/2024ला म्हणजे आता सुरू होईल आणि नामनिर्देशन पत्र 19/4ला असतील. निवडणूक प्रक्रिया ही संपूर्ण ही 6/6ला होईल. निवडणूक प्रिपेअर्डनेसच्या बाबतीत आजपासूनच आता आचारसंहिता कक्ष हा आता पूर्ण कार्यान्वित झालेला आहे. आमचे साधारणतः नोडल ऑफिसर्स आम्ही 28 नोडल ऑफिसर्स आम्ही नेमलेले आहेत. टोटल वोटर्स जे आहेत ते 19,65,000 आहेत, ज्यापैकी 10 लाख मेल आणि 9 लाख फिमेल असे आहेत. ट्रान्सजेंडर्ससुद्धा वोटिंग करणार आहेत ते 60 आहेत. PWD वोटर्ससुद्धा आहे 17,731. आमच्याकडे जे पोलिंग स्टेशन आहेत त्याच्या बाबतीत पण व्हिजिट झालेले आहेत. क्रिटिकल पोलिंग स्टेशनच्या बाबतीतसुद्धा व्हिजिट झालेले आहेत. 5च्या अबाऊ एकाच जागी 17 असलेल्या पोलिंग स्टेशनची सुद्धा आम्ही स्वतः मी आणि SPंनी व्हिजिट केलेली आहे. BLO आमचे सर्व त्या ठिकाणी ट्रेंड होऊन त्यांनीसुद्धा सर्व माहिती 6, 7, 8 फॉर्म्सची पूर्णतः प्युरिफिकेशन ऑफ इलेक्ट्रल रोल हा व्यवस्थित झालेला आहे. एकंदरीत जवळपास 10 कमिटीज आणि अजून त्या वाढतील, जसं एक्सपेंडिचर मॉनिटरिंग कमिटी आहे, एक्सपेंडिचर मॉनिटरिंग सेल आहे, त्याच्यानंतर कॅश रिलीज कमिटी आहे, MCMC committee आहेत, एन्फोर्समेंट कमिटी आहे, स्वीप कमिटी आहे, मीडिया मॉनिटरिंग कमिटी आहे. अशा विविध कमिटीज आहेत ज्याचे सर्व सेक्टर ऑफिसर, झोनल ऑफिसरला आम्ही व्यवस्थित प्रशिक्षण दिलेलं आहे, हँड्स ऑन ट्रेनिंग झालेलं आहे. निवडणुकीच्या या जे पोलिंग पर्सोनल्स आहेत यांचेसुद्धा ट्रेनिंगचे स्थळ आणि ट्रेनिंगच्या डेट्स आम्ही ठरवलेल्या आहेत. क्लासरूम ट्रेनिंग देऊन पूर्ण निवडणुकीची प्रक्रिया त्यांना व्यवस्थितरित्या अंमलबजावणीसाठी आम्ही ट्रेन करणार आहोत. झेडो जे आहेत झोनल ऑफिसर हे 240 असून FST आमच्या 42 आहेत, SST 36 आहेत, VVT आणि VST मार्फतसुद्धा आम्ही कामकाज आमचं करणार आहोत. एकंदरीतच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आम्ही घेतलेले आहेत. 107 असेल, 109, 110, MPD act या सर्वच बाबतीत आमचा पूर्ण प्रिपेअर्डनेस झालेला आहे आणि आमची सर्व निवडणूकची जी यंत्रणा आहे ही पूर्ण सज्ज असून निवडणूक प्रक्रिया ही निरपेक्ष ट्रान्सपरंट वेनी करण्यासाठी आम्ही समर्थ आहोत.
आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून राजकीय पक्षांना काही विशेष निर्देश दिलेले आहेत?
आचारसंहितेचा भंग होणार.
कारण सोशल मीडियाचं सध्या ते फुटलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जो प्रचार होतो त्याच्यावरती कसं नियंत्रण ठेवणार आहे? काही विशेष याच्यामध्ये नोट्स काढलेले आहेत का आपण?
नाही, म्हणजे चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मसल, मिसइन्फॉर्मेशन, मनी या सगळ्या आपल्याला माहीत आहेत. या चारीच्या बाबतीत आम्ही आपला जो ॲक्ट आहे section 79(3)(b) of the IT act याच्याप्रमाणे ज्या गोष्टी आहेत, मिसइन्फॉर्मेशन दिली, सोशल मीडियावर पण आमचं जे पथक आहे त्याचं एक वेगळं पथक केलेलं आहे, ज्याच्या सायबरचे लोक आहेत, आमचे लोक आहेत, पूर्ण फ्लाईंग स्क्वॉड्स त्यामध्ये कार्यान्वित राहणार आहे. सी विजिलसारखे ॲप या ठिकाणी कार्यान्वित आहेत. आपण ज्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की तिकडे तक्रार नोंदवली तर लोकेशन पण येते आणि लगेच आमच्याकडनं कार्यवाही होते. तर अशा प्रकारे हे जे आहेत निवडणुकीच्या बाबतीत सुद्धा कोणी कुठल्या बाबतीत जाहिरात ही स्पष्ट त्या ठिकाणी नमूद करणं हे अत्यावश्यक आहे. निवडणूक आयोगाने या बाबतीत अतिशय स्वयंस्पष्ट आणि व्यवस्थित निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे याच्या जर भंग झाला, आचारसंहितेचा भंग किंवा या प्रक्रियेला अनुसरून कोणी कार्यवाही केली नाही तर त्याच्यावर कडक कार्यवाही करण्यात येईल.
वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये जे फॉरवर्डेड मेसेज आहेत, तर तशा ग्रुप्सवर मॉनिटर करण्यासाठी वेगळं काही सेल आपण केलं आहे का?
नाही, आता व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी जरी फार
म्हणजे फेसबुक आहे.
कार्यान्वित असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा कोणाचे पर्सनल यूट्यूब चॅनल असेल, असे विविध आता डिजिटल प्लॅटफॉर्म हा फार सक्रिय आणि स्ट्रॉंग झालेला आहे. निवडणुकीतला हा एक भाग आहे आणि याच्यावर मी सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्णतः नजर ठेवून आहोत आणि ज्या ठिकाणी आचारसंहितेचा भंग होईल किंवा निपक्षपातीपणा दिसेल किंवा कुठल्या गोष्टीचा तरतुदीचा भंग होणारा दिसेल त्या ठिकाणी आम्ही कडक कार्यवाही करेल. याच प्लॅटफॉर्मवरनं माझी सर्वांनाच एक आवाहन राहील की या बाबतीतला आचारसंहितेचा भंग होणार नाही आणि एक निकोप प्रक्रिया म्हणजे त्या ठिकाणी चालू राहील, ट्रान्सपरंट वेनी राहील, अशीच पोस्ट आणि अशाच प्रकारे प्रचार प्रसार हा सर्वांनी करावा अशी माझी सगळ्यांनाच आवाहन राहील.
मॅडम, मध्यंतरी.
सांगावंसं वाटेल की पूर्णतः पोलिंग स्टेशन्स आमच्या सेक्टर ऑफिसरकडनं तपासले गेलेले आहेत. AMF facilities असेल, जसं रॅम्प आहे, टॉयलेट्स असतील, पिण्याची व्यवस्था असेल किंवा त्या ठिकाणचं नेट असेल, हे आम्ही पूर्ण खातरजमा केलेली आहे. फक्त जर इमारत मोडकळीला आली असेल किंवा जास्तीच्या मतदार असल्यामुळे त्या ठिकाणी गर्दी होत असेल, अशाच प्रकारचे नवीन मतदान केंद्र झाले असतील तर त्या ठिकाणी आम्ही फक्त व्हिजिट केलेले आहेत आणि तिथंसुद्धा AMFच्या सर्व फॅसिलिटीज आहेत, याचीसुद्धा आम्ही खातरजमा केलेली आहे. त्यामुळे याच्यात काही अडचण नाही.